Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.
ईसापूरमध्ये 5 महिन्यांतच रस्ता वाहून गेला, ग्रामस्थांचा संताप. पुसद तालुक्यातील ईसापूर गावात मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत तयार करण्यात आलेला रस्ता केवळ 5 महिन्यांतच पावसाच्या पाण्यानं वाहून गेला आहे. अर्ध्या वर्षाच्या आतच रस्त्याचा असा विदारक अंत झाल्याने ग्रामस्थांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. गावकऱ्यांच्या म्हणण्यानुसार सदर रस्त्याचे काम थातूरमातूर पद्धतीने झाले असून बांधकामात निकृष्ट दर्जाच्या साहित्याचा वापर करण्यात आला. फक्त वरवरचे काम केल्याने पहिल्याच मुसळधार पावसात रस्ता वाहून गेला आणि शासकीय कोट्यावधींचा निधी वाया गेला. ग्रामस्थांनी या प्रकाराबाबत तीव्र नाराजी व्यक्त करत ठेकेदारासह संबंधित विभागातील अधिकाऱ्यांवर कडक कारवाईची मागणी केली आहे. फक्त फोटो सेशन आणि उद्घाटनापुरते काम नको, टिकाऊ रस्त्याची गरज आहे, असे नागरिकांचे म्हणणे आहे. शासनाने तातडीने चौकशी करून जबाबदारांवर फौजदारी गुन्हा दाखल करावा, अशी ठाम मागणी ग्रामस्थांनी केली आहे.
काय रोडच्या बाऱ्यात?
अहो, काय या रस्त्याची दुर्दशा आहे. याच्यामध्ये म्हणजे आता 5-6 महिने नाही नाही झाले तर उघडून म्हणजे आपलं उघडून जाणार रस्ता आहे.
पूर्ण 100 पिंपरी पण गड्डे पडले रोडला.
सगळे म्हणजे पूर्ण तर केलाच नाही, आपलं आपलं केलाच नाही रस्ता. त्याच्यामध्ये बी गड्डे झालेले आहेत. त्याच्यावर काय ना काय आता निर्णय म्हणजे BNP ऑफिसनं आपलं घ्या पाहिजे. ठेकेदाराकडून जे काय काम राहिलं ते काम म्हणजे आपलं सविस्तर करून आपलं घ्या पाहिजे.
कसं आहे?
खराब आहे.
नाही, किती महिने झाले काम होऊन?
3-3.5 महिने.
रोड पुरा उखडला.
समजा उघडला.
धन्यवाद.
Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.